2.5 वर्ष मुख्यमंत्री त्या शरद पवारांच्यामुळे चुकून झाला. कारखाने, ते उद्योग परत सुरू केले. आपण जीडीपी मध्ये जेवढं पूर्वी होतं उत्पन्न त्यापेक्षा आता जास्त कोरोनानंतर घेतलं मोदींच्या 5.5 लाख कोटी. Uddhav Thackeray सांग बोला, तुम्ही शिक्षण मंत्री सांगू शकता. उद्धव जरा 5.5 लाख अक्षर लिहून दाखवले, द्यायचं सोडा, काय लिहून दाखवले, कसे किती शून्य ते सांगू दे ना तरी. 5.5 लाखावर काय करायचं नाही, नुसते बोलतो. एक तो संजय राऊत काय बोलतो त्यालाच कळत नाही. आज तर जोकच केली. यांचे किती आहेत खासदार म्हणजे आज 5 खासदार. शरद पवारांचे किती? 3. किती आले? 8. वन वन फिरतोय तो राहुल गांधी, त्याचे किती आहे? 50. 58 खासदार सगळे मिळून आत्ताच आमचे किती आहे? 303. आमचे 3, सत्ता आमची आहे. आता तो संजय राऊत म्हणतो, अहो आमच्या उद्धवचं नाव आता पीएम ला, हा आमची आघाडी घेते त्यांची पीएम लिहून दाखव ना, काहीतरी बोल. अरे महाराष्ट्रात कारभार बंधू भगिनीनो मातानो, 2.5 वर्ष मुख्यमंत्री त्या शरद पवारांच्यामुळे चुकून झाला. 2 दिवस मंत्रालय, फक्त 2 दिवस नाही, घरात कुलपामधला मुख्यमंत्री मातो सोडली असा उद्धव. आणि आता टीका करतात, तुम्हाला मोदींना मत द्यावं लागेल. मला एवढं माहिती आहे, मोदींना मत म्हणजे नारायण राणेंना मत आहे की नाही? आणि म्हणून माझी नेहमीची म्हण नेहमी बोलतो, घरी सांगतो, खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी. मी थोडी थोडी मतं घेणार नाही, नाटकं नाही म्हणजे दादा मी एवढे टक्के टक्के विके काय 100% का नको, 100% मी काम केलं, 100% मोदी मतं घेणार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.